नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी-5% DA फरकासह अदा करणेबाबत नवीन आदेश निर्गमित. तर ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबरच्या वेतन देयकासोबत होणार अदा. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ऑक्टोबरमध्येच कर्मचाऱ्यांना एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ करणेबाबत सरकारच्या वित्त विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहे की 1 जुलै रोजी देय असणाऱ्या DAमध्ये वाढ करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आता यानुसार सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्यांना 1/7/25पासून DA वाढ करण्यात येत आहे. यानुसार केंद्र सरकारच्या सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो. तर आता यामध्ये 5 टक्केची वाढ केल्याने आता एकूण 257% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. जाहीर केलेल्या निर्देशानुसार आता सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलैपासून DA फरकासह अदा करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. सदर वाढ ही ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबरच्या वेतन देयकासोबतच अदा होणार आहे.